सरपंचाच्या हत्येचे पडसाद, बीडच्या केजमध्ये रस्ता रोको आंदोलन. 2 तासापासून खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग केज शहरात अडवला. मस्साजोगच्या सरपंचाच्या हत्येच्या निषेधार्थ बीडच्या केज शहरात रस्ता रोको आंदोलन सुरू आहे. मयत सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचे काल दुपारी अपहरण करून हत्या करण्यात आली होती. त्यांच्याच निषेधार्थ खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर केज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात तब्बल 2 तासापासून रस्ता रोको आंदोलन सुरू आहे. बीड जिल्ह्यातील बिघडलेली कायदा सुव्यवस्था आणि पोलिसांच्या दुर्लक्षामुळे हत्या झाल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. तसेच तात्काळ आरोपीला अटक करण्याची मागणी केली आहे. आता यामध्ये नेमकं काय गूढ बाहेर येतं हे देखील पाहणे गरजेचे ठरणार आहे. मात्र कायदा आणि सुव्यवस्थेचे हिंदोळे काढणारी ही घटना पाहायला मिळते. यामुळे आता बीड जिल्ह्यात वातावरण हे चांगलंच तापलेलं आहे.